आम्ही सुरुवातीला गोवा, केरळ या साईडला आम्ही बरेच अशा बोट बघित होते. टी व्हीवर सुद्धा बघितले आणि मोबाईलवर, इंस्टाग्रामवर आम्ही असे बघत होतो. मग शेवटी आम्ही चार बोटपासून सुरुवात केलेली की कशी काय कन्सेप्ट चालते बघूया म्हणून. आणि सुरुवातीला आम्ही तिथे बीचवर लावायचो त्या चार बोट आणि हळूहळू मार्केटिंग इंस्टावरती वगैरे आम्ही करत गेलो. तसे तसे पर्यटक येत.
नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात सगळे? खरं म्हणजे मागचा वेदर बघून तुम्हाला वाटत असेल की जून महिना लागलेला आहे, पण मान्सूनला सुरुवात झालेली आहे आणि आपण अगदी सुरुवात पण म्हणू शकत नाही, अवकाळी पाऊसच आहे. पण आज आपण जाणार आहोत खवण्यातल्या कायकिंगसाठी, की जे खूप फेमस आहे. पण आपलं एक आहेच की आउट ऑफ Trend झाल्यावर आपण गोष्टी करतो, त्यामुळे आपण जाणार आहोत. पण आपण आत्ता जाणार आहोत वाडीतून खवण्याला किंवा वाडीतून वेंगुर्ल्याला आपण म्हणू शकतो. सो ह्या रस्त्यातून आज आपण जाणार आहोत. आपण मोस्टली अगदी हायवे पकडूनच जायचं आहे आपल्याला. So let's start a vlog. Kayaking हा एक वॉटर स्पोर्ट मोस्टली तुम्हाला आपल्या कोकणाच्या बाहेर जास्ती हा ट्रेंडिंग होता, पण गेल्या वर्षीपासून कोकणातसुद्धा kayaking हे फार मोठ्या प्रमाणात केलं जातं. सो आम्ही सगळ्यांनी डिसाईड केलेलं कायकिंगला जायचं. सो जरा लांब फिरणं पण होईल अशाने आम्ही खवणे हा स्पॉट डिसाईड केलेला. सो खवण्याला आम्ही कायकिंगसाठी गेलेलो. मळगाव मार्गे गेलो कारण आम्हाला तो रस्ता कम्पॅरेटिव्हली जवळ पडतो असं समजलेलं, त्यामुळे आम्ही त्या रस्त्याने ट्राय केलं, which was a very good experience की रस्ता फार छान आहे. थोडा आम्हाला कम्पॅरेटिव्हली वाटलं हलका लांब आहे, but it was a good experience, a good journey to go to Khavane from this place. आणि तुम्ही जो आत्ता व्ह्यू बघणार आहात ह्यानंतर, तो व्ह्यू आहे वेंगुर्ला बंदरातला आणि वरून जो टॉप व्ह्यू मिळतो तो फार क्लास आहे. तुम्हाला जवळपास अख्खा वेंगुर्ला बंदर एरिया वगैरे हा तिथून दिसतो. ड्रोन शॉट असता तर अजून मजा आली असती. काही अंतरावरच आपण पुढे वेंगुर्ल्यानंतर खवण्याला गेलो. खवण्याला ओव्हरऑल सगळं जे आहे तुम्ही बघू शकता आत्ता, तर त्या प्रकारे व्यवस्थित सगळी सोयीसुविधा केलेली होती आणि कायाकिंगसाठी पण जे त्यांनी सहकार्य केलं सगळ्या माणसांनी तिकडच्या, ते फार उत्तम होतं आणि फार आनंददायी असा एक्सपिरियन्स होता.
तर अशा प्रकारे आमचं kayaking चालू आहे आणि it is a good experience to do आणि आउट ऑफ Trend म्हणणार नाही मी, but it is really good experience की इथे येऊन तुम्ही ट्राय करू शकता. आमचा एक्सपिरियन्स ओव्हरऑल खूप एन्जॉयबल होता. थोडा हलका हलका पाऊस चालू झालेला आहे आता, पण एक टिप आहे की it is overall an ab exercise, की जेवढा आपल्या ॲब्सवर एक प्रेशर पडतं ही सगळं प्रोसेस करत असताना, त्यामुळे it is enjoyable. आणि जेव्हा बाहेर येतो तेव्हा आतमध्ये थोडं अंग वगैरे तुमचं दुखायला लागेल, बट बाहेर आल्यावर it's relief. मित्रांनो, आता आपल्यासोबत ज्या कायकिंगला आल्या त्या काले कायकिंगचे ओनर आपल्यासोबत आहेत. सगळ्यात प्रथम रोहन दादा, आपलं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. फर्स्ट ऑफ ऑल एक्सपिरियन्स खूप चांगला होता. ही नेमकी कन्सेप्ट आपल्याकडे आली कशी?
अ, ही नेमकी आम्ही सुरुवातीला गोवा, केरळ या साईडला आम्ही बरेच अशा बोट बघित होत्या. टी व्हीवर सुद्धा बघितले आणि मोबाईलवर, इंस्टाग्रामवर आम्ही असे बघत होतो. मग शेवटी आम्ही चार बोटपासून सुरुवात केलेली की कशी काय कन्सेप्ट चालते बघूया म्हणून. आणि सुरुवातीला आम्ही तिथे बीचवर लावायचो त्या चार बोट आणि हळूहळू मार्केटिंग इंस्टावरती वगैरे आम्ही करत गेलो. तसे तसे पर्यटक येत गेले, म्हणजे Sindhudurg आतून किंवा गोवा वगैरे साईडीतून बरेच लोक आले. आणि आता जवळपास आपल्याकडे चाळीस बोट आहेत आणि आता जवळपास इथे या खवणेमध्ये साडेतीनशे चारशे बोट असतीलच. अशाप्रमाणे हे वाढत गेलेलं आहे आता हे कायाकिंगचं.
हा एक आता Trend च झालेला आहे, पण आता किती वर्ष झाली आहे सुरुवात करून?
अ, आता आम्हाला जास्त वर्ष नसून एक वर्ष पूर्ण कंप्लीट झाले आता अ, या मेमध्ये. तर अजून बघूया, अजून पुढे चांगली प्रगती करायची आहे, नक्कीच करू आम्ही आता.
आणि जास्ती करून आपल्याकडे येणारे क्लायंट्स कुठले असतात
अ, जास्त मोस्टली आपल्याकडे आता गोव्या साईडहून किंवा मुंबई, पुण्यातील जास्त पब्लिक असते. तशी इतर लोकल पब्लिकसुद्धा असते इथे.
आणि आपल्याकडे ओव्हरऑल किती जण आहेत अंडर आपल्या?
अ, इथे ओव्हरऑल तरी पण चाळीस ते पन्नास लोक आता नवीन झाले आहेत उद्योजक, जे आता करतायत हा व्यवसाय.
आता अवकाळी पाऊस आणि पुढे आता मान्सून, तर पावसाळ्यात कसं काय प्रयोजन आहे?
अ, पावसाळ्यात आता सध्या आता एक महिना जो बंद ठेवतो, त्यानंतर हाय टाईड लो टाईड बघून आम्ही kayaking करतो. म्हणजे आता सकाळी किंवा दुपारी हाय टाईड असते तेव्हा kayaking करतो, असं असतं त्यावेळी.
मग हे एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे?
अ, हे एक्झॅक्ट लोकेशन म्हणजे वेंगुर्ले तालुका आहे आणि खवणे गावात हे लोकेशन आहे. जर तुम्ही गुगल मॅपला जर सर्च केलात खवणे कायक्स म्हणून तर तुम्हाला दिसून येईल. ते लोकेशन लावून तुम्ही येऊ शकता इथे आमच्याकडे.
Thank you so much, आपण वेळ दिला आपला.
अरे मोस्ट.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा कायाकिंगचा एक ॲडव्हेंचरच म्हणणार मी, कारण it is a adventure sports टाईपच त्याचा प्रकार आहे वॉटर स्पोर्ट्सचा. आणि फार चांगल्या प्रकारची सुविधा वगैरे त्यांच्याकडून दिली जाते आणि जे काय पूर्ण प्रोसेस आहे त्यांची सेफ्टी मेजर्स व्यवस्थित घेतले जातात आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे डिटेल्स हे मी देईनच. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही इथे येत असाल तर तुम्ही आधी जर फोन करून आलात किंवा प्री बुकिंग केलं तर बेटर होईल, कारण तशा प्रकारच्या अरेंजमेंट्स ह्या तुमच्यासाठी करून ठेवल्या जातील. आणि रेट्स पण अगदी रिजनेबल आहेत. अगदी वेळ पण आपल्याला बराच मिळतो, एक चाळीस तीस ते चाळीस मिनटं मिळतात आणि which is enough. खूप टाईम असा एन्जॉय करायला मिळतो आणि थोडीफार मेहनत आहे तिथे की तुमचे कष्ट, your hand movements वगैरे या खूप गोष्टी मॅटर करतात तिकडे. आणि एक एन्जॉयबल एक्सपिरियन्स आहे आणि सगळ्या प्रकारची जी सोयीसुविधा म्हणतो ती आहेच तिकडे. त्याचबरोबर तुम्ही जर येत असाल तर एक महत्त्वाची गोष्ट की कॅश कॅरी करा, कारण नेटवर्कचे इश्यूज आहेत तिथे, आतमध्ये नेटवर्क नाही आहेत, त्यामुळे it is better की तुम्ही कॅश वगैरे कॅरी कराल. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत इकडे नक्की या. पुन्हा एकदा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत signing off, take care, bye.